नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी सिद्धेश थोरे तुमचं स्वागत करतो आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ज्या कार्यक्रमासाठी मी आज गावी आलो ते कार्यक्रम आज आहे, म्हणजे माझ्या मावशीच्या मुलीचं लग्न आहे आज आणि ते लग्न आहे खेडला. काल हळद होती, कालचा व्हिडिओ मी केला नाही आहे कारण हळद असल्यामुळे काल खूप गडबड होती घरी, त्यामुळे मला व्हिडिओ करायला टाईम पण नाही भेटला, जो कालचा व्हिडिओ मी केला नाही आहे. आणि मी आता निघालो आहे, पप्पांना खाली सोडायचं आहे चिपळूणला. तिकडून धामणवणेमधून बस आहे खेडपर्यंत, तर त्या बससाठी आपल्याला पप्पांना सोडायला जायचं आहे तर चिपळूणला. मी तयारी नाही करणार आहे कारण मी जे कपडे घेतले ते पूर्ण व्हाईट आहे आणि मी इथून बाईकने जाणार आहे खेडला. पप्पांना सोडून मी घरी येणार आहे, मग इथून पुन्हा आपण लग्नाच्या ठिकाणी जाणार आहोत. तर मी बाईकने जाणार असल्याकारणाने मी कपडे पप्पांकडे पाठवलेत आणि आपण तिकडे जाऊन चेंज करणार आहे. तर मी आता जातोय पप्पांना सोडायला. रिटर्न आलेलो आहे. ह्या साहेबांना घ्यायला आम्हाला रिटर्न यावं लागलं. हे बघा, मागे एक साहेब बसले आहेत. तर आता पप्पांना सोडले खाली आणि आता आपण पुन्हा चाललोय खाली आणि तिथून खेडला जाणार आहोत. तर आता आम्ही येऊन पोचलेलो आहोत, वालोपेच्या पुढे येऊन पोचलोय. तर श्रेयस पेट्रोल भरण्यासाठी थांबलाय तिकडे. मी कालच टाकी फुल केली होती. तर आता पेट्रोल भरून झाल्यावर आपण निघूया. आता तिथून खेड आहे काहीतरी 24 ते 25 किलोमीटर आपलं खेड आहे इथून. तर आता आपण निघतोय तिकडे.
विनंती करतो की सरपंचांना त्यांचा मान द्यायचा आहे.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सेदिता बल्लाळो मुर्डविनायकं चिंतामणि सेवर.
सावधान शुभमंगल सावधान आईच्या मणी दाटला रागाले कोणी बोलले क्वचित तरीही सोडू नको नम्रता.
सावधान कन्या बागडली परी करी माहेरची आठवण.
ताराबलं चन्द्रबलं.
देव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते गृहस्मरामि शुभमुहूर्त सावधान. ग्रामदेवता चिंतन सावधान. गणपती चिंतन सावधान. वाजंत्री चिंतन सावधान.
अभिनंदन संकेत आणि वर्षा. पुढील वाटचालीस तुम्हाला झोलाई बिट्सकडून हार्दिक शुभेच्छा.
या प्रत्येक गावातील व्यक्तीचं, ज्या गावातील आम्ही नाव घेणार आहोत त्या गावातली कोणी व्यक्ती येऊन त्या गावाचा सन्मान एक श्रीफळ म्हणून आम्ही देणार आहोत, तरी त्याचं आपण सन्मान कराल अशी आशा व्यक्त करतो. या ठिकाणी हा चतुर्थीचा कार्यक्रम झाल्यानंतर कन्यादानाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तदनंतर आलेल्या सर्व समाज बांधवांची जेवणाची व्यवस्था साईडला केलेली आहे, जागा थोडी आहे.
या बघा, या आलेल्या आहेत मुंबईच्या रानू. घ्या.
तर मित्रांनो, आता आम्ही लग्नाच्या इथून निघालेलो आहोत घरी जायला आणि आता आपण थांबलो आहे परशुराम मंदिराच्या इथे. आता श्रेयश वगैरे मागे आहे, आम्ही दोघं पुढे आलो. तर आता इथे थांबलो आहे. आता इथून आम्ही जाणार आहोत, एका ठिकाणी जायचं आहे आम्हाला इथून आणि मग तिथून आम्ही डायरेक्ट घरी जाणार आहोत. तर मी हा व्लॉग आता इथेच थांबवतो आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.